नमस्कार, पाहुयात विशेष बातमी. वाणी चिंचाळे येथे राज्यकर्त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त अभिवादन. अहिल्यादेवी होळकर यांनी शेतकरी व जनतेचा विचार करून विहिरी, पानवटे, धर्मशाळा बांधल्या, मंदिरे बांधली. जनतेला प्रामाणिक न्याय देण्याचं कार्य राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी केलं असल्याचं मत बबन टेकनकर यांनी सांगितलं. यावेळी सोनगाव तालुका फलटणचे माजी सरपंच जयप्पा बेलदार व सरपंच जितेंद्र गडहेरे यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. अहिल्यादेवींनी देशभरात हजारो मंदिरे उभा केली. अठ्ठावीस वर्ष दौलतीचा प्रामाणिक कारभार करून उत्तम प्रशासन चालवले. पर्यावरणासाठी शेतकऱ्यांना वीस झाडे लावली पाहिजेत असा नियम करून पुरुष प्रधान संस्कृतीत कर्तव्यवान स्त्रियांचा इतिहास आदर्शवंत असल्याचे माजी चेअरमन डी एस निळे यांनी सांगितले. यावेळी अहिल्यादेवी मंडळाचे अध्यक्ष दामोदर सोपे, माजी सरपंच बाबूराव सोपे, माजी उपसरपंच बाबुद्दीन शेख, माजी उपसरपंच नामदेव घुणे, बंडू सोपे, नवनाथ येडगे, मंडळाचे उपाध्यक्ष रावसाहेब टेकनकर, गुंडा जिजारे, लक्ष्मण पाटील, बाळू बनसोडे, दत्ता सोपे, दयानंद गरंडे, भारत एजगर, शशिकांत निळे, संभाजी निळे, पत्रकार सचिन गायकवाड, सोमेश्वर पाटील, अण्णा गरंडे खांडेकर यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.